आज लोहा कंधारच्या संदर्भातले लोक काहीतरी या ठिकाणी होते. काय नक्की लोहा कंधारमध्ये आपली ताकद?
ते लोहा कंधारमध्ये एकनाथ पवारांच्या रूपाने आणि विशेषतः आमच्या सर्व संघटनेनी चांगलं काम करण्याचं काम केलेलं आहे आणि भविष्यकाळामध्ये पण देखील तिकडे अपक्ष एक उमेदवार निवडून आलेले शेकापाच्या मदतीवरती. पण आपण पाहिलं असेल की दोन अडीच वर्ष ते त्या आमच्याबरोबर असताना आमच्याबरोबर सत्तेत होते, आता यांच्याबरोबर पण सत्तेत आहेत. म्हणून आपण तिकडे स्पष्ट भूमिका आपण घेतलेली आहे की तिकडे आम्ही उमेदवारीचा दावा आम्ही करू आणि भविष्यकाळामध्ये देखील ती विधानसभा लढण्याचा निर्धार आम्ही या निमित्ताने केलेला आहे. त्याची सुरुवात आज इकडे जे पिंपरी चिंचवड भोसरी या परिसरामध्ये जी राहणारी जी लोक आहेत त्यांना एकत्रित करून घेऊन ती सुरुवात करण्याचं काम या निमित्ताने आपण करण्याची भूमिका आपण घेतलेली आहे.
हो, पिंपरी चिंचवडचं आपण पाहिलं तर पिंपरी आणि चिंचवड जरांगे असतील, हाके असतील, यांच्या उपोषणामुळे जे आहे ते आता जाती तेढ निर्माण जे आहे ते कुठेतरी व्हायला लागलेलं आहे.
ही दुर्दैवी आहे आणि ह्याला कारणीभूत सरकार आहे. त्याला कारण असं आहे की ज्यावेळी जरांगे पाटील उभे राहिले त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन आश्वासन दिलं, मग त्या आश्वासनाची पूर्तता का केली नाही? त्यांच्या मनामध्ये भावना येणं स्वाभाविकच आहे. आणि दुसऱ्या बाजूला आज ओबीसीची जर समजा जर उपोषणाला बसते तर त्यांना तुम्ही पण हमी देतायत की नाही आम्ही हे करणार नाही, म्हणजे दोन्ही बाजूला तुमचं पण हो आमचं पण हो. आणि म्हणून ही परिस्थिती जी निर्माण जी सरकारने केलेली आहे हे परि पूर्ण रीतीने ही जबाबदारी त्यांची आहे. दुर्दैवाने जर कायदा सुव्यवस्था जर परिस्थिती निर्माण झाली तर हे सरकारची जबाबदारी राहणार आहे. या दोन्ही.